हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी फक्त बघा पूजा अर्चा नाही तर एका विशेष वस्तूंचे दान देखील करणे खूप महत्त्वाचे असते आणि ते दान म्हणजे तुळशीचे दान. होय, बरोबर ऐकलं तुम्ही. हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी तुळस दानाला खूप महत्त्व आहे. म्हणून या दिवशी तुळस दान केल्याने घरामध्ये सुख, शांती, समृद्धी आणि आरोग्य टिकून राहते. विशेष म्हणजे आपल्या मनोकामना देखील पूर्ण होतात. पण ही तुळस कशी, कुठे, कोणाला, कोणासाठी आणि कशासाठी दान करायची आहे हेच महत्त्वाचं आहे. चला तर मग सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. व्हिडिओ पाहत असताना कमेंट्स बॉक्समध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. बघा, चैत्र महिन्याच्या पौर्णिमेला भगवान हनुमंताचा जन्मोत्सव साजरा केला जातो. यंदा हा जन्मोत्सव जो आहे तर तो आज बारा एप्रिल रोजी शनिवारी आहे. हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी हनुमानांची पूजा केली जाते. रुईच्या पानांचा, फुलांचा हार अर्पण केला जातो. त्याचप्रमाणे या दिवशी तुळशीचे दान करणं देखील खूप शुभ मानलं जातं. हे रोप जे आहे तर ते हे रोप दान केल्याने आपल्या कुंडलीतील दोष दूर होऊन आपल्याला आपल्या करिअरमध्ये तसेच व्यक्तिगत आयुष्यामध्ये बरीच अशी प्रगती देखील अनुभवता येऊ शकते, असं ज्योतिषशास्त्रामध्ये सांगण्यात आलेलं आहे. आता हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी तुळशीचे बघा, या दिवशी तुळशीचे दान करण्याचे महत्त्व आणि त्याचे फायदे काय आहेत हे आपण पाहूया. तुळशीला देवी लक्ष्मीचं रूप मानलं जातं आणि ती भगवान श्रीहरी विष्णूंना खूप प्रिय आहे आणि प्रभू श्रीराम हे विष्णूंचेच एक अवतार आहेत, तर हनुमान हे रामाचे भक्त. ही साखळी पाहता हनुमान जे आहेत हे अप्रत्यक्षरित्या विष्णू आणि लक्ष्मीचे भक्त आहेत. जिथे लक्ष्मी तिथे विष्णू आणि जिथे विष्णू तिथे लक्ष्मी. या नियमाप्रमाणे विष्णूंचे पाय आपल्या घरी लागावेत म्हणूनच त्यांची पत्नी जी आहे तुळशीचं रूप आहे, ती सन्मानाने आपल्या घरी आणावी, पूजा करावी आणि प्रार्थना करावी. हनुमान जन्मोत्सवाला तुळशीचे दान केल्याने व्यक्तीला अखंड भक्ती, धैर्य, आरोग्य आणि मानसिक शांती देखील मिळत असते. हनुमान जयंतीच्या दिवशी घरामध्ये तुळशीचे रोप लावल्यामुळे किंवा ते दान केल्याने देखील घरामध्ये असलेल्या नकारात्मक शक्ती दूर होतात असे देखील मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार तुळशीचे दान हे शनी आणि मंगळ ग्रहाशी देखील संबंधित आहे. त्याचवेळी शनी आणि मंगळ या दोन्ही ग्रहांच्या प्रभावांना शांत करण्याचं सामर्थ्य जे आहे तर ते हनुमानजींकडे आहे. तर अशा परिस्थितीमध्ये भगवान हनुमंत यांच्या जन्मोत्सवाच्या दिवशी तुळशीचे दान केल्यामुळे शनी आणि मंगळ ग्रहांचे आशीर्वाद जे आहेत तर ते मिळू शकतात. बरोबर, हनुमान जयंतीच्या दिवशी तुळशीचे दान केल्यामुळे शनी दोष, मंगळ दोष आणि राहू केतूचे नकारात्मक परिणामही कमी होण्यास मदत होते.
असं ते देखील म्हटलं जातं. विशेषतः बघा, ज्या लोकांच्या कुंडलीमध्ये मांगलिक दोष आहे किंवा शनीची साडेसाती आहे किंवा शनीची ढय्याचा त्रास आहे आणि ह्या ढय्यामधून त्या व्यक्ती जात आहेत, त्यांनी हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी तुळशीचे दान करावे असे सांगितले जाते. तर बघा, जसं मी तुम्हाला अगोदर सांगितलं की तुळस ही केवळ वनस्पतीच नाही तर ती देवी आहे आणि ती श्रीहरी विष्णूंना प्रिय आहे आणि ती लक्ष्मी स्वरूप आहे. त्याचबरोबर बघा, पवित्र ग्रंथामध्ये देखील म्हटलं गेलंय की तुळस असते तिथे रोग, दोष आणि दरिद्रता अजिबात टिकत नाही. यामुळे हनुमान जन्मोत्सवासारख्या पवित्र अशा दिवशी तुळशीचे दान केल्यामुळे आपलं मन, शरीर आणि घरासाठी फार शुभ मानलं जातं. आता तुळशीचे दान करायचं म्हटलं तर ही तुळशी विकत आणायची की घरातलीच वापरायची, तर दोन्हीही चालेल, पण घरामध्ये रोज पूजेत पूजली जाणारी तुळस अधिक पवित्र मानली जाते. ती जर कुंडीमध्ये असेल तर तिच्या काही फांद्या किंवा पानं दानासाठी वापरली जाऊ शकतात. विकतची तुळस देखील लावून शुद्ध करून दान केल्यास तिचे फळ जे आहे तर ते मिळतेच. आता हे दान कोणाला आणि कसे करावे, तर बघा, तुळस दान करत असताना ब्राह्मण, साधू, वृद्ध किंवा गरजू व्यक्तींना ही तुळस जी आहे तर ती दान करावी. तसेच हनुमान मंदिरामध्ये तुळस अर्पण करणे हे एक चांगला पर्याय देखील मानला जातो. दान करत असताना तुळस लाल कपड्यामध्ये गुंडाळून किंवा फुलासह दान करावी. यावेळी ओम तुळसे नमः, श्री रामदूताय हनुमते नमः या मंत्राचे उच्चारण करावे. शुद्ध मनाने श्रद्धेने हे केल्यास भगवान श्री हनुमंताची कृपा आपल्याला नक्कीच मिळू शकते. शिवाय बघा, आधी जसं मी सांगितलं की हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी तुळस दान केल्यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते, घरात शांतता आणि समाधान वाढते, आरोग्य चांगले राहते, मनोकामना पूर्ण होतात. त्याचबरोबर सगळे आपले वाईटाचे मार्ग जे आहेत तर ते मोकळे होतात आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे भगवान हनुमानांची विशेष अशी कृपा आपल्यावरती राहते. तर या हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी फक्त पूजाच नाही तर तुळशीचे पवित्र दान देखील तुम्ही नक्कीच करून बघा. कदाचित तुमच्या आयुष्यामधील अडलेले सर्व मार्ग जे आहेत तर त्या ह्या एका छोट्याशा कामामुळे, या एका छोट्याशा उपायाने नक्कीच मोकळे होतील. त्यामुळे आजचा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त हनुमान भक्तांपर्यंत शेअर करा, तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.